परभणी हिंसाचाराची सीबीआय चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं सोलापुरात निदर्शनं करण्यात आली.
परभणीतील मुख्य चौकात असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिका प्रतिमेची विटंबना एका माथेफिरूनं केली. या घटनेच्या निषेध आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना बेदम मारहाण केली. या आंदोलनात विधी शाखेत शिक्षण घेत असलेला विद्यार्थी भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. या प्रकरणी मारहाण करणारे जे पोलीस जबाबदार असतील त्यांना तात्काळ नोकरीतून बडतर्फ करावं, अशी मागणी सोलापूर शहर राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं करण्यात आली. या संदर्भातील निवेदन सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदारांना देण्यात आलं. यावेळी संजय शिंदे, शहर अध्यक्ष परशुराम मगरुमखाने, तानाजी जाधव, जिल्हा महिला अध्यक्षा कविता कोडवान, अनिता गवळी, वनिता कासे, भाग्यश्री शिंदे, आशा कासे, सिद्धू मेळले, राजू कर्दम, बाळासाहेब कांबळे, धर्मा कोडवान, यल्लप्पा कासे, लक्ष्मण चाबुकस्वार यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या घटनेच्या मागे जे कोणी सूत्रधार आहे त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही आत्ता जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात संघटनेतर्फे करण्यात आलेली आहे. तरी घटनेनंतर जे भीमसैमा भीमसैनिकांनी आंदोलन छेडलं त्या आंदोलकांवर बचूट लाठी लाठीचार्ज करण्यात आला. त्यामध्ये एका भीमसैनिकाचा मृत्यू झाला. त्याचीही सी बी आयमार्फत सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने कलेक्टर करण्यात आली.